आज आहे पंढरीच्या वारीचा आनंदोत्सव, अर्थात ashadhi ekadashi. संपूर्ण pandharpur हरिनामाच्या गजरामध्ये दुमदुमून गेलेला आहे आणि याच ashadhi ekadashi निमित्त मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची mahapuja संपन्न झाली. पत्नी अमृता फडणवीसांसह मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी विठ्ठलाची शासकीय mahapuja केली. यावेळी विठ्ठलाच्या मूर्तीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दुधाचा अभिषेक करण्यात आला. देवाला मुख्यमंत्र्यांनी आणलेला पोशाख परिधान करण्यात आला. त्यानंतर विठ्ठलाची आरती देखील करण्यात आली. विठ्ठलाच्या पूजेनंतर रुक्मिणी मातेची देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली.
बघायला मिळतोय. आपल्याला दूरदर्शनवरच्या
तर विठ्ठलाच्या शासकीय महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांची पत्नी amruta fadnavis यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
आपण घेऊ शकता. श्री विठ्ठलाला नैवेद्य दाखवला जातोय.
माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत, अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली. Pandharpur कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत.